महाड एमआयडीसी मधील अनधिकृत टपऱ्यांवरती बुलडोझर, एमआयडीसी कार्यालयाची मोठी कारवाई. आम्हाला पर्यायी जागा द्या, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांची एमआयडीसी प्रशासनाकडे मागणी. गेली कित्येक वर्षापासून महाड एमआयडीसी परिसरामध्ये अनधिकृतरित्या टपरीधारकांनी अनधिकृत बांधकामे उभे करून आपले व्यवसाय सुरू केले होते. मात्र या अनधिकृत टपरीधारकांवरती आज महाड एमआयडीसी प्रशासनामार्फत मोठी कारवाई करण्यात आली असून परिसरातील अनधिकृत बांधकामे आणि टपऱ्यांचे अनधिकृत बांधकामे महाड एमआयडीसी प्रशासनामार्फत बुलडोझर लावून जमीनदोस्त करण्याचे काम एमआयडीसी प्रशासनामार्फत सुरू असून यासाठी या धडक कारवाईसाठी एमआयडीसी प्रशासनाने पोलीस प्रशासनाचा तगडा बंदोबस्त मागवला आहे. विशेष म्हणजे एमआयडीसीच्या प्रशासनाच्या वतीने एमआयडीसी परिसरात हातगाडीवरती धंदा करण्याची मुभा असल्याची माहिती मिळत असून सदर टपरीधारक हे एमआयडीसीच्या नियमावलींना पायदळी तुडवत काही टपरीधारकांनी पक्की बांधकामे केली, तर जे जेबीएफ सारख्या नाक्यावरती तर अनधिकृतरित्या बाजार भरवला गेला आहे. या सर्व गोष्टींचा विचार करत आज यातील एमआयडीसी प्रशासनामार्फत यावर बुलडोझर चालवण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. मात्र यामध्ये काही स्थानिक नागरिक असल्याने आम्ही भूमिपुत्र होतो, आम्ही जायचं कुठे असा सवाल उपस्थित करत असून एमआयडीसी प्रशासनामार्फत आम्हाला पर्यायी जागा द्यावी अशी मागणी करीत आहेत. यावेळी एमआयडीसी प्रशासनाच्या वतीने अभियंता उमेश देशमुख आणि एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने उपस्थित आहेत. त्यामुळे अनधिकृत टपरीधारकांचे चांगलेच धाबे दणाणलेत. एकीकडे टपरीधारकांचा रोष निर्माण होत असला तरी नागरिकांमधून मात्र या कारवाईचे स्वागत होत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही जर सामान्य माणसाने, इथल्या स्थायिक लोकांनी आज एवढ्या वर्षे आमचे कुटुंब ह्या टपऱ्यांवरती चाललेलं आहे आणि जर तुम्ही टपऱ्या आमच्या जर डायरेक्ट तुम्ही आम्हाला उचलून न्याय सांगताय म्हणजे हे चुकीचं आहे. आणि ते न होता आम्हाला त्यांनी का असेल ते आमचं मागं असेल ते आम्ही सरकवून घेतो. तुम्हाला काय जागा पाहिजे रोडसाठी ती जागा आम्ही सोडतो आणि ज्या टपऱ्या आहेत त्या पद्धतीने त्यांनी चालून द्याव्या.
ज्या टपऱ्या टाकल्या तिथं काय परमनंट स्वरूपी काही लोक बांधतायत, त्यामुळे हा एम I D सीने घेतलेला आहे.
नाही ते काय असेल त्याच्यावरती त्यांनी कारवाई करावी, म्हणजे काय परमनंट असेल ते, पण त्यांनी आप झोपड्याच्या काय आपल्या साध्या सुध्या बांधले तेव्हा आपल्या त्यांनी ठेवाव्या. आलं का लक्षात? बाकी दुसरं आम्हाला काय म्हणायचं नाही. काय असेल ते तुम्ही बसून आम्ही टपरीवाला पण सर्व्हिस संघटना करून त्याच्यावरती पण आम्ही काहीतरी पर्याय काढू. म्हणजे बा बांधणारे आहेत लोक त्यांच्यावर त्यांच्यावरती हे उठाव आणलाय, कामले तिकडे आतमध्ये घुसलं म्हणल्यानंतर लोकांनी करायचं काय? पोटपाणी आज पाच सहा माणसं एका एकाच्या घरामध्ये कुटुंबाच्या कुटुंब त्याच्यावरती चालत असताना त्यांनी आज डायरेक्ट ही कारवाई करायची प्रयत्न केलं म्हणजे म्हणल्यानंतर चुकीचं आहे.
पोटपाणी कुठं करायचं? शासनाकडे एवढीच आमची मागणी आहे की आम्ही इथं पंधरा वर्ष नोक धंदा करतोय, पण आम्हाला नोकरी नाही आहे कुठं, तर नोकरी आम्हाला त्यांनी द्याव्यात थोडक्यात आपलं काय असेल तर, नाही तर आम्ही आमच्या तुमच्या टपऱ्या साईडला काढतोय आम्ही, <clears throat> ते आम्हाला साईडला करून तुमच्या ह्याच्या हद्दीप्रमाणे आम्हाला साईडला थोडंसं रोडसाठी काय असेल तर तुम्ही घ्या, आम्हाला काय त्याचा आवश्यक नाही आहे सर.
रोडसाठी काय जागा आहे ते पण आम्हाला बाहेर काढायचं प्रयत्न करू नका.